सांगलीतील आटपाडी तालुक्यातील नेलकरंजी गावात एक अत्यंत वेदनादायी प्रकार समोर आला आहे. येथील एका शिक्षक बापाने आपल्या सतरा वर्षाच्या पोटच्या लेकीला कमी गुण मिळाले म्हणून खून केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. बाप नेलकरंजी गावात एका खाजगी शिक्षण संस्थेत शिक्षण शिक्षक म्हणून काम करतात. त्यांचे वडील भगवान भोसले त्याच शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष पोलीस पाटील होते. पत्नी प्रीती गावाचे माजी सरपंच तर धोंडीराम यांना मुलगा आणि साधना मुलगी अशी दोन मुले आहेत. तर त्यांची मुलगी बारावीला विज्ञान शाखेत शिकत होती. तिला बारावीला चाचणी परीक्षेत कमी गुण मिळाले होते. यानंतर शुक्रवारी रागाच्या भरात धोंडीराम यांनी मुलीला बेधान मारहाण केली. कमी गुण कसे मिळाले असं विचारत तिला लाकडी कुऱ्हाडीने बेदम मारहाण केली. यात साधना इतकी जखमी झाली. साधना आटपाडीत बारावीचे शिक्षण घेत होती. ती डॉक्टर व्हावी असं कुटुंबियांचं स्वप्न होतं. यासाठी ती प्रवेश परीक्षेची तयारी करत होती. परीक्षेसाठी साधनाला खाजगी शिक्षो शिक्षवणी लावण्यात आली होती. तिथे नुकतीच एक चाचणी परीक्षा झाली होती. यात तिला कमी गुण मिळाले होते. या त्यामुळे साधनाचे वडील धोंडीराम रागावले होते. त्यांनी याबाबत मुलीला कमी गुण का मिळाले याचा जाब विचारला होता. यावेळी त्यांनी साधनाला जबर मारहाण केली. धोंडीराम मुलीला ओरडत होते. तुझ्यासाठी एवढा खर्च करतो, कशी डॉक्टर होणार, तुझं कसं होईल, अशा शब्दात तिला सुनावत होते. यावेळी साधनाने वडिलांना उलट उत्तर दिलं. पप्पा, तुम्हालाही कमीच गुण मिळत होते, तुम्ही काय कलेक्टर झालात का? शिक्षक झालाच ना. लेकीने असं म्हटल्यानंतर धोंडीराम यांचा राग अनावर झाला आणि त्यांनी घरातील जात्याच्या लाकडी कुटाळ्याने साधनाला जबर मारहाण केली. त्यांनी तिच्या पोटात लाथा घातल्या. पत्नी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करत होते. काही वेळ धोंडीराम थांबले, मात्र पुन्हा काही वेळाने ते साधनाला मारू लागले. त्या रात्रीमध्ये धोंडीरामांनी साधनाला खूप वेळा मारलं. दुसऱ्या दिवशी शनिवारी योग्य दिवस असल्याने धोंडीराम सकाळीच कार्यक्रमासाठी निघून गेले. तिला दवाखान्यात नेलं नाही. ती घरात बेशुद्ध अवस्थेत पडून होती. मात्र बराच वेळ तिला जाग न आल्याने भोसले कुटुंबाने तिला सांगलीतील रुग्णालयात नेले. मुलगी बाथरूममध्ये पडल्याचं सांगून तिला उपचारासाठी दाखल केलं. मात्र उपचार सुरू होण्यापूर्वीच तिचा मृत्यू झाला होता. साधनाचं शवविच्छेदन करीत असताना तिच्या अंगावर अनेक ठिकाणी खुणा आढळून आल्या. भोसले कुटुंबांनी ती बाथरूममध्ये पडल्याचं सांगून रुग्णालयात दाखल करून घेतलं होतं. मात्र शवविच्छेदनासाठी मारहाणीतून साधनाचा मृत्यू झाल्याचं उघड झाला. त्यानंतर पत्नीच्या तक्रारीनंतर धोंडीराम यांना पोलिसांनी अटक केली आहे. आपले पोरं शिकवा, खूप मोठे व्हा, या सर्व ठीक आहे, पण कमी मार्क मिळाल्याने मारून टाकणे हे कितपत योग्य आहे ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा.